वेलकम टू डिजी टेक्स स्वाध्याय युट्यूब चॅनल स्वाध्याय इयत्ता आठवी नागरिक शास्त्र दोन भारताची संसद विथ शॉर्ट आन्सर आणि शंभर टक्के गुण मिळवून देणारी प्रश्नोत्तर एक दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा एक लोकसभेवर पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात दोन भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात उत्तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात दोन शोधा आणि लिहा एक लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात उत्तर खासदार दोन कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी यांची आहे उत्तर संसदेची पुढील विधाने सकारण स्पष्ट करा एक राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे उत्तर एक राज्यसभेचे सर्व सभासदांचा कार्यकाल एका वेळी संपत नाही दोन राज्यसभेच्या एकूण सभासदांपैकी एक तृतीयांश सभासद दर दोन वर्षांनी निवृत्त होतात व तेवढ्याच सभासदांची नव्याने निवड होते तीन टप्प्याटप्प्याने मोजक्यात संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत असते अशा रीतीने राज्यसभा एकत्रितपणे कधीही विसर्जित होत नसल्यामुळे ते कायमस्वरूपी सभागृह आहे दोन लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात उत्तर एक लोकसभेला संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह मानले जाते दोन लोकसभेचे सभासद थेट जनतेकडून निवडले जातात तीन लोकसभा हे देशातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह असल्याने लोकसभेला पहिले सभागृह असे म्हणतात चार खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दांत उत्तरे लिहा एक लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात उत्तर एक लोकसभेची सदस्य संख्या जास्तीत जास्त पाचशे बावन्न इतकी असते दोन दर पाच वर्षांनी सार्वत्रिक निवडणुका होऊन जनतेकडून लोकसभेचे सदस्य निवडून येतात तीन देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी काही जागा राखून ठेवलेल्या असतात चार लोकसभेत अगलो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या दोन प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपतींकडून केली जाते दोन लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा उत्तर लोकसभेच्या अध्यक्षांची कामे एक संपूर्ण सभागृहाचे कामकाज निपक्षपातीपणे व सुरळीतपणे चालवणे दोन लोकसभेच्या सभासदांच्या विशेष अधिकारांचे व हक्कांचे संरक्षण करणे तीन लोकसभेच्या कामकाजविषयक नियमांचा अर्थ लावून त्यानुसार कामकाज चालवणे चार सभागृहाची प्रतिष्ठा राखणे पाच कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा उत्तर निर्मितीच्या प्रक्रियेतील विविध टप्पे पुढील प्रमाणे एक पहिले वाचन भाष मंत्री वा संसदेचा सदस्य विधेयक सभागृहात मांडतो पहिल्या वाचनात विधेयकाचे स्वरूप व उद्दिष्टे मांडली जातात दोन दुसरे वाचन भाष विधेयकावर अनुकूल व प्रतिकूल चर्चा होते विधेयकातील उणीवा व दोष स्पष्ट केले जातात हा त्रुटी व दोष दूर करून विधेयक बहुमताने मंजूर होते तीन समिती अवस्था आश दरज पडल्यास विधेयक सभागृहाच्या समितीकडे पाठवले जाते समितीत विधेयकावर संपूर्ण चर्चा होते हा सूचना व दुरुस्त्या सुचवणारा अहवाल समिती सभागृहाकडे पाठवते आ सभागृहात विधेयकावर कलमवार चर्चा होऊन ते मतदानाने मंजूर केले जाते चार तिसरे वाचन आश विधेयकावर सभागृहात पुन्हा चर्चा होते बहुमताने विधेयक एका सभागृहात मंजूर होते आज दुसऱ्या सभागृहाची मंजुरी आश दुसऱ्या सभागृहातही विधेयकाला सर्व प्रक्रियातून जावे लागते बहुमताने विधेयक मंजूर केले जाते सहा राष्ट्रपतींची मंजुरी आश दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेले विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवले जाते राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते पुढचे स्वाध्याय पाहण्यासाठी लाईक करा शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका